आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये मोठा चढउतार पाहायला मिळतोय. सोमवारी सात एप्रिलला कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये प्रचंड घसरण झाली. गेल्या काही आठवड्यांपासून सातत्यानं ही घसरण पाहायला मिळते. गेल्या चार वर्षातल्या कच्च्या तेलाच्या सगळ्यात कमी किमती सध्या आहेत. आता कच्च्या तेलाच्या किमतींच्या आधारेच देशभरात पेट्रोल आणि डिझेलचे दर ठरवले जातात. त्यामुळं कच्चं तेल स्वस्त झालं म्हणजे देशात पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होणार असं साधं गणित लावलं जातं. पण तरीही भारतात अजूनही पेट्रोल डिझेलचे दर कमी झालेले नाहीत. आता यावरूनच काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या दाव्यानुसार सध्या देशात पेट्रोल एक्कावन्न रुपये आणि डिझेल एक्केचाळीस रुपये प्रति लिटर दरानं मिळू शकतं. पण तरीही सरकार तसं करत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. आता जगभरात कच्च्या तेलाच्या किमती घसरलेल्या असताना भारतात पेट्रोल डिझेलच्या किमती कमी का होत नाहीत? कच्चं तेल आणि पेट्रोल डिझेलच्या किमतींचं कनेक्शन काय आणि किमती कमी करण्याबाबत सपकाळांचा नक्की दावा काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सध्या कच्च्या तेलाचे दर किती आहेत ते बघूयात. सात एप्रिलला आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाची किंमत प्रति बॅरल पासष्ट डॉलरपेक्षाही कमी झाली होती. सोमवारी ब्रेंट क्रूड ऑइलची किंमत चौसष्ट डॉलर प्रति बॅरल तर डब्ल्यू टी आय क्रूड ऑइलची किंमत साठ डॉलर प्रति बॅरल एवढी होती. गेल्या आठवड्यात ब्रेंट क्रूड ऑइलच्या किमतीत बारा टक्क्यांची घसरण पाहायला मिळाली, तर सोमवारी हा दर आणखी चार टक्क्यांनी घसरला. गेल्या काही आठवड्यातली ही सगळ्यात मोठी घसरण असल्याचं सांगितलं जात आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती सातत्यानं बदलत असतात. दोन हजार बावीसमध्ये जेव्हा रशियानं युक्रेनवर हल्ला केला तेव्हा कच्च्या तेलाच्या किमती प्रचंड वाढल्या होत्या. त्यावेळी कच्च्या तेलाचा दर प्रति बॅरल एकशे वीस डॉलरवर पोहोचला होता. त्यानंतर हळूहळू हा दर घसरत गेला. सध्या कच्च्या तेलाचा जो दर आहे तो ऑगस्ट दोन हजार एकवीस पासूनचा सर्वाधिक कमी दर असल्याचं सांगितलं जात आहे. पण असं असलं तरी सरकारकडून अजूनही पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात करण्यात आलेली नाही. याच मुद्द्यावरून महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती पासष्ट डॉलर प्रति बॅरल असताना देशात पेट्रोलचे दर एकशे नऊ रुपयांच्या आसपास तर डिझेलचे दर त्र्याण्णव रुपयांच्या वर गेलेत. भाजप सरकार इंधनावर अन्यायकारक जिझिया कर आकारून जनतेची लूट करत आहे. ही कररूपी लूट कमी केली तर पेट्रोल एक्कावन्न रुपये आणि डिझेल एक्केचाळीस रुपये प्रति लिटर करणं शक्य आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली देशात युपीए सरकार असताना आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे दर एकशे पंचेचाळीस डॉलर प्रति बॅरलवर पोहोचले होते. तरीही तेव्हा देशात पेट्रोल सत्तर रुपये लिटर आणि डिझेल पंचेचाळीस रुपये लिटर होतं. मग आता तर कच्चं तेल पासष्ट डॉलरवर आलंय, तरीही पेट्रोल डिझेलच्या किमती कमी केल्या जात नाहीयेत. युपीए सरकार असताना पेट्रोलवर नऊ पॉईंट छप्पन्न रुपये तर डिझेलवर तीन पॉईंट अठ्ठेचाळीस रुपये अबकारी कर अर्थात एक्साईज टॅक्स होता.
तो भाजप सरकारनं वाढवत बत्तीस रुपयांपर्यंत नेला असा आरोपही सपकाळ यांनी केलाय. कच्च्या तेलाच्या किमती कमी होत असताना त्याचा फायदा जनतेला न होता ऑइल कंपन्यांना होत असल्याचा आरोपही सपकाळ यांच्याकडून करण्यात आलाय. सपकाळांचा हा दावा समजून घेण्याआधी पेट्रोल डिझेलच्या किमती कशा ठरवल्या जातात ते बघूयात. देशातल्या पेट्रोल डिझेलचा दर हा प्रामुख्यानं चार गोष्टींवर अवलंबून असतो. पहिली गोष्ट आंतरराष्ट्रीय बाजारातली कच्च्या तेलाची किंमत, दुसरी गोष्ट रुपयाच्या तुलनेत अमेरिकन डॉलरचा दर, तिसरी गोष्ट म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारांनी लावलेले टॅक्स आणि चौथी गोष्ट देशात इंधनाची असलेली मागणी. जून दोन हजार दहा पर्यंत देशभरात पेट्रोलची किंमत केंद्र सरकार ठरवत होतं. हा दर पंधरा दिवसांनी बदलला जायचा. पण सव्वीस जून दोन हजार दहा नंतर सरकारनं पेट्रोलच्या किमती निश्चित करण्याचं काम तेल कंपन्यांवर सोपवलं. तसंच ऑक्टोबर दोन हजार चौदा पर्यंत डिझेलची किंमतही सरकार ठरवत होतं. पण एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून सरकारनं हे काम सुद्धा तेल कंपन्यांकडे सोपवलं. सध्या या तेल कंपन्या कच्च्या तेलाची किंमत, डॉलर रुपयाचे एक्सचेंज रेट, सरकारचे टॅक्सेस तसंच वाहतूक खर्च या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पेट्रोल आणि डिझेलच्या किमती निश्चित करत असतात. आता बोलू आपल्या मुख्य मुद्द्याबद्दल. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत सातत्यानं घसरण होत असतानाही भारतात मात्र पेट्रोल डिझेलच्या किमती कमी का होत नाहीयेत? तर यामागचं पहिलं कारण म्हणजे केंद्र सरकारकडून लावण्यात येत असलेली एक्साईज ड्युटी अर्थात उत्पादन शुल्क. सात एप्रिलला दुपारी एक बातमी आली. केंद्र सरकारनं पेट्रोल डिझेलवर लावण्यात येणाऱ्या एक्साईज ड्युटीत प्रत्येकी दोन रुपयांची वाढ केली आहे. सध्या सरकारकडून पेट्रोलवर प्रति लिटर एकोणीस पॉईंट नव्वद रुपये आणि डिझेलवर पंधरा पॉईंट ऐंशी रुपये एक्साईज ड्युटी आकारली जाते. त्यामुळं या वाढीनंतर पेट्रोलवर प्रति लिटर एकवीस पॉईंट नव्वद रुपये आणि डिझेलवर प्रति लिटर सतरा पॉईंट ऐंशी रुपये एक्साईज ड्युटी आकारली जाईल असं सरकारकडून सांगण्यात आलं. यामुळं पेट्रोल डिझेल महाग होईल असेही अंदाज वर्तवले गेले. पण त्याबाबत सरकारनं स्पष्टीकरण दिलं. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या म्हणण्यानुसार एक्साईज ड्युटीला कच्च्या तेलाच्या घसरत्या किमतींशी ॲडजस्ट केलं जाणार आहे. यामुळं पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढणार नाहीत. हा खर्च पेट्रोलियम कंपन्यांकडून वसूल केला जाईल. पण एक्साईज ड्युटीचा पेट्रोल डिझेलच्या किमतींवर थेट परिणाम होतो. त्यामुळं जर सरकारनं एक्साईज ड्युटी कमी केली तर पेट्रोल डिझेलच्या किमती आपोआपच कमी होतील. पण गेल्या दहा वर्षात पेट्रोल डिझेलवरच्या एक्साईज ड्युटी सतत बदलत गेल्यात. दोन हजार चौदामध्ये जेव्हा मोदी सरकार पहिल्यांदा सत्तेत आलं तेव्हा पेट्रोलवरची एक्साईज ड्युटी नऊ पॉईंट अठ्ठेचाळीस रुपये प्रति लिटर तर डिझेलवरची एक्साईज ड्युटी तीन पॉईंट छप्पन रुपये प्रति लिटर एवढी होती. मे दोन हजार वीसमध्ये पेट्रोलवर बत्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव रुपये आणि डिझेलवर एकतीस पॉईंट त्र्याऐंशी रुपये प्रति लिटर एवढी एक्साईज ड्युटी वाढवण्यात आली होती. मे दोन हजार बावीसपर्यंत यात प्रत्येकी तेरा आणि सोळा रुपयांची कपात करण्यात आली.
आता पुन्हा एकदा एक्साईज ड्युटी दोन रुपयांनी वाढवण्यात आली आहे. त्यामुळं एक्साईज ड्युटीमध्ये सतत होणाऱ्या बदलांमुळेच देशात पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी होत नसल्याचं सांगितलं जातं. आता आपल्याला असं वाटेल की एक्साईज ड्युटी जेव्हा कमी होते तेव्हाही पेट्रोल डिझेलच्या किमती कमी का होत नाहीत? तर याचं कारण म्हणजे पेट्रोल डिझेलच्या किमतींवर परिणाम करणारे आणखीही काही फॅक्टर्स असल्याचं सांगितलं जातं. यातला पहिला फॅक्टर म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपयाचं घसरणं. गेल्या काही महिन्यांपासून डॉलरच्या तुलनेत रुपयाची प्रचंड घसरण होते. गेल्या तीन वर्षात भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेत पाच टक्क्यांनी घसरलाय. सध्या एका डॉलरचा दर पंच्याऐंशी रुपयांच्या आसपास आहे. फेब्रुवारी महिन्यात हाच दर सत्याऐंशी रुपयांपर्यंत घसरला होता, जो आत्तापर्यंतचा सर्वाधिक नीचांक असल्याचं सांगितलं जातं. आता डॉलरच्या तुलनेत रुपया घसरण्याचा पेट्रोल डिझेलच्या किमतींवर कसा परिणाम होतो? तर भारत सरकार एकूण मागणीपैकी ऐंशी टक्के कच्च्या तेलाची आयात परदेशातून करतो. दोन हजार बावीस पासून यासाठी रशिया भारताचा सर्वात मोठा भागीदार आहे. याशिवाय Bharat Iraq, Saudi Arabia, U A E, Kuwait आणि अमेरिका या देशांकडूनही कच्च्या तेलाची आयात करतो. आता हा आयातीचा सगळा व्यवहार डॉलर्समध्ये होत असतो. डॉलरचं जागतिक बाजारपेठेत मोठं वजन आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार हा मोठ्या प्रमाणावर डॉलरच्या स्वरूपातच होत असतो. त्यामुळं जागतिक बाजारपेठेत आपली पत वाढवण्यासाठी जगभरातले सगळेच देश हे डॉलर या हार्ड करन्सीसाठी भुकेले आहेत. त्यामुळंच भारताला कच्चं तेलही डॉलरमध्येच आयात करावं लागतं. आता डॉलरच्या तुलनेत जेव्हा रुपया घसरतो तेव्हा साहजिकच भारताला कच्च्या तेलासाठी जास्त किंमत मोजावी लागते. त्यामुळंच कच्च्या तेलाचा भाव वाढतो आणि देशातल्या पेट्रोल डिझेलच्या किमती कमी होत नाहीत असं सांगितलं जातं. आता पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी न होण्याचं आणखी एक कारण म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारचे टॅक्सेस. पेट्रोल आणि डिझेल हे जी एस टीच्या कक्षेत येत नाही. केंद्र सरकार पेट्रोल डिझेलवर एक्साईज ड्युटी लावतं. हा केंद्र सरकारनं लावलेला कर असतो. याशिवाय प्रत्येक राज्य पेट्रोल डिझेलवर आपला स्वतंत्र टॅक्स लावतं. याला व्हॅल्यू ॲडेड टॅक्स म्हणजेच व्हॅट असं म्हणतात. सध्या महाराष्ट्रात पेट्रोलचा दर एकशे पाच रुपये प्रति लिटर एवढा आहे. यापैकी सत्तावन्न पॉईंट पस्तीस रुपये ही पेट्रोलची बेस प्राइस आहे. यावर एकोणीस पॉईंट नऊ रुपये एक्साईज ड्युटी लावली जाते. राज्य सरकारचा व्हॅट एकवीस पॉईंट सोळा रुपये एवढा आहे, तर डीलरचं कमिशन सात पॉईंट पंचावन्न रुपये एवढं आहे. पण समजा पेट्रोल आणि डिझेलला जी एस टीच्या कक्षेत आणलं आणि बाकी सगळे टॅक्सेस रद्द केले तर पेट्रोल डिझेलच्या किमती मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. पण पेट्रोल डिझेलवर जी एस टी लावला तर राज्यांना व्हॅट मार्फत मिळणाऱ्या महसुलात घट होऊ शकते.
पेट्रोल आणि डिझेल या अशा गोष्टी आहेत ज्याची मागणी कमी होणं अशक्य आहे. त्यामुळं व्हॅटच्या माध्यमातून मिळणारा महसूल ही राज्य सरकारांसाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. त्यामुळंच व्हॅट रद्द करून पेट्रोल डिझेलला जी एस टीच्या कक्षेत आणायला काही राज्य सरकारांचा विरोध असल्याचंही सांगितलं जातं. एकूणच काय तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कच्च्या तेलाच्या किमतीत सातत्यानं घसरण होत असली तरी भारतातल्या पेट्रोल डिझेलच्या किमतींवर याचा फारसा परिणाम जाणवत नाही. यासाठी केंद्र सरकारची एक्साईज ड्युटी, रुपयाचं अवमूल्यन तसंच राज्यांद्वारे लावला जाणारा व्हॅट अशा अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. आता या किमती कमी करण्यासाठी केंद्र सरकार पावलं उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.